बुरगुंडा. आता शोधू कुठं न हुडकू कुठं ग माये बुरगुंडा. अगं पण तो बुरगुंडा होता कुणाचा? माझा होता, तुमचा होता, ह्यांचा, त्यांचा, आपल्या समदांचा होता. असं कसं होईल? त्याला जन्माला घालणाऱ्याचं नाव घे की. रखुमाईचा होता तो बेटा, विठुरायाच्या डोई ग बेटा, नाना देवाच्या मांडीवर खेळायचा गोड भीवरे तिरी. एकनाथांनी लाडिवला होता, तुकारामांनी वाढिवला होता, थोर संतांच्या मिठीतून आला होता तो माझ्या पदरी. कलियुग आले ना मी वाहून गेले मी वेड्याच्या बाजारी. टीव्ही न मोबाईलच्या आधीन झाले मी पडला तो आजारी. लाईक्स कमवायला त्याला बी नेले मी आंधळ्या जत्रेला. सुटला तो निसटला आता घावना बघा. आता शोधा तुम्ही भी, तर शोधा तुम्ही भी आपाप लागे बाये बुरगुंडा. आता शोधा तुम्ही भी आपाप लागे बाये बुरगुंडा. आता शोधा तुम्ही भी आपाप लागे बाये बुरगुंडा. धन्यवाद.